मी आजारी असल्यामुळं आज काय देश पप्पा का स्वयंपाक होता. म्हणले चला बघू काय करते. जाऊन बघितलं तर मस्त त्यांनी कुकर ठेवलेला होता. काय मेनू आहे आज सांगा तर बरं.
दाल फ्राय.
चला, आजारी असल्यामुळं तर डाळच खायला लागणार आहे आणि माझ्या मी ती सगळ्यांनाच खायला लागणार आहे. चला, त्यांनी टाकला आत्ता जिरे मोहरी टाकलेली आहे. वा, कढीपत्ता टाकला. चला, कढीपत्ता तर बाजूलाच फेकायला लागतो, पण कढीपत्ता खाण्यासाठी चांगलाच असतो. काय मिरची मिरची तर सगळ्यांनाच जाळू येते, आग लावी ती, पण तिला बी जाळात टाकलं तेलात मस्त फ्राय. लसूण राहिला हो टाका, टाकतो म्हणले बाबा, टाकला लसूण बी टाकला. काय भात तर झालेलाच होता, त्याच्यामुळं डाळीलाच तडका द्यायचा होता. म्हणून इकडच्या घरात येऊन पाहिलं तर बाई यांची मारामारी चालली होती मस्ती. पप्पा तिकडं स्वयंपाक करते आणि यांची मस्ती. चला परत तिकडे गेले, बघितलं तर चाललं होतंच अजून फोडणीत द्यायचं काम. डाळ काही टाकलेली नव्हती. चला डाळीची बारी आली टाकायची, डाळ टाकली. काय डाळी आता खाल्ल्याशिवाय तर कळणार नाही कशी काय. भूक तर लागलेली होती, पण ते काय म्हणते ना, थोडा सबर का फल मिठा रहता है, त्याच्यामुळं शांत बसायचं आपलं. पण काचं शांत पुढं जाऊन बघायच लागलं. पुढं जाऊन बघितलं तर डाळ तर छान दिसत होती. कमेंट करून नक्की सांगा डाळ कशी आमची, दिसायला तर छान आहे, पण खाल्ल्यासा खाल्ल्याशिवाय तर चव कळणार नाही. खाल्ल्यावर तर मी सांगणार छान आहे का नाही. त्याच्यात आमची रानू अक्का मध्ये मध्ये हिंडत होती, इकडं जा तिकडं. त्याच्यात त्यांना वाटलं डाळीला उकळी होस तर आपण दूध गरम करून घेऊ. परत रानू आली हं का. रानूचं चाललं होतं मध्ये मध्ये, तिचे पप्पा म्हणजे बाजूला सरक, चटका बिटका बसल. पण रानू काय आमची ऐकत नाही, लय अगोचर आहे ती घरात. चला त्यांनी आता दूध ठेवून देतो म्हणून बारीक गॅसवर, त्यावर तर वाढायला घेतो. म्हणले आता वाढा. मी त्यावर तर गोळी घेऊन आले, गोळी घेतली जेवणाच्या आधीची. त्यांनी काय असं मस्त वाढायला घेतलं. भात बीत वाढलेला होता. आता तिच्या वरण वरण टाकल्यावर कसं वरणातून आणि भातातून अशा गरम गरम वाफा निघत होत्या. म्हणले ते बघूनच तोंडाला पाणी सुटलं होतं, कधी जेवल, भूक तर लागलेली होती. पण आयतं म्हणल्या होतं बाबा अजूनच भूक लागती, कसं आयतं भेटत म्हणल्यावर. म्हणले चला खाऊ. मला म्हणे तू व्हिडिओ बंद कर आणि बस जेवायला पटकन. बसले मी. त्याच्यात रानू आमची व्हिडिओ काढत होती. मी रानू म्हणजे छान आहे रानू जेवायला चाल. रानू म्हणजे मला नाही जेवायचं, मी जेवलेली. मी म्हणजे अगं छान आहे चल.
तर आमची रानू काही जेवायला येत नव्हती. ते मला म्हणायचे, तू जेवायच्या आधीच म्हणते छान आहे छान आहे, खाऊन तर बघ, खाल्ल्याशिवाय तुला कळणार आहे का छान आहे. मी म्हणायचे, हा हो तुम्ही छान बनवत्या, छानच बनवलं असणार आहे, मला तुमच्या हातची डाळ आवडते, डाळ भात. हा म्हणा ठीक आहे, तारीफ नको करू जास्त, खाऊन बघ. म्हणले ठीक आहे खाते. एक घास खाल्ला तर बाबा लयच भारी वाटलं, छान आहे म्हणले. त्याच्यात ते मला हळूच म्हणायचे, लोणच्याची फोड घेते का? म्हणले नको, पण तरी म्हणे घे तुला तोंडाला चव येईल. म्हणले द्या मग एक खाप. काय लोणच्याची फोड दिली. ठीक आहे, आता आम्ही जेवतो. कमेंट करा नक्की, आमच्या व्हिडिओला लाईक करा.